काय तुमच्याबद्दल बोलणार, तुमचं सगळं चांगलं आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. आता बघा, इथं कुडाळमधून आपले nilesh rane आहेत आज व्यासपीठावर, केसरकर आणि राणे साहेब एकत्र आलेत. म्हणजे बघा किती मोठा योगायोग आहे. आपल्याचा या योग या विजयाचा शुभ शकून आहे. आणि म्हणून nilesh rane साहेबांना जेवढा लीड मिळाला त्याच्यापेक्षा आता मागच्या वेळेस नाही, मागच्याच्या मागच्या वेळेस खासदार होते ना ते nilesh rane दोन हजार नऊ, आणि आता देखील लीड मोठा मिळेल. इथं काहीतरी लिहून ठेवलंय, बाप से बेटा सवाई. नाही, बाप बापी होत आहे. चालेल चालेल, तसा श्रीकांत पण चांगलं काम करतोय. आणि म्हणून narayanrane साहेबांचा आशीर्वाद निलेशच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे निलेशचा विजय देखील पक्का आहे, शंभर टक्के सच्चा आहे. आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे या ठिकाणी लीडचा डबल बार या ठिकाणी निलेश उडवतील आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी nilesh rane यांची देखील मी म्हणेन घर वापसी झाली. आज मला समाधान आहे. आज या ठिकाणी महायुतीचे दोन दोन उमेदवार आहेत. महायुती जिंकणार. पूर्ण maharashtra मध्ये मी फिरतोय, माझ्या महिला भगिनी, माझे लाडके बांधव, लाडक्या बहिणी इकडे आहेत, इकडे आहेत, समोर आहेत. किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले जरा मला हात वर करा. बघा, हात भरपूर वरती आले. आता ज्यांचे खात्यात पैसे आले नाही, जे वंचित राहिले, ते देखील सरकार आल्यावर त्यांच्या खात्यात पैसे का जाणार म्हणजे जाणार. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना मळमळ झाली आणि म्हणायला लागले तो चुनावी जुमला आहे, हे खोटं घोषणा आहे, पैसे काय येणार नाहीत, फक्त हे निवडणुकीप्रती घोषणा आहे. जसे तुमच्या खात्यात दोन हप्ते आले, लगे विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, हे सरकार देणार आहे, घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. पूर्वीच्या सरकारमध्ये लेना बँका बसल्या होत्या. माझं काय, माझं काय, अरे माझं काय पेक्षा जनतेचं काय ते विचारा. सर्वसामान्य माणसाला काय मिळतंय, त्याच्या जीवनामध्ये काय बदल होतोय ते बघा, स्वतःच काय बघता.
आणि म्हणून हे सरकार हप्ते घेणार नाही, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार हे तुम्ही पाहिलंय. आणि हे हप्ते भरणार, माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. पाच हप्ते आम्ही तुमच्या खात्यात भरले. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता भाऊ करून मांजरं आडवी येतील, सावत्र भाऊ तुमचे कपटी भाऊ आडवे येतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आणि तुम्हाला सांगतो की आता वीस तारखेला मतदान झाल्यानंतर ताबडतोब डिसेंबरचे पैसे पण तुमच्या खात्यात जमा झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे आमचा, कारण आम्ही जो शब्द देतो तो पाळतो. कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, दिघे साहेबांनी शिकवलंय की शब्द देताना शंभर वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की मागे फिरायचं नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जी चालू केली ती आम्ही योजना ही बंद करण्यासाठी नाही, निवडणुकीपुरती नाही. मी म्हणालो होतो जशी तुम्ही ताकद वाढवाल, जसा तुम्ही आशीर्वाद द्याल तशी तुमची योजना वाढेल आणि आम्ही ते करून दाखवलं. आता महायुतीचा आम्ही हा वचननामा केलाय. महायुतीचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या जाहीर सभेत आम्ही केला. पहिला नंबर काय? पहिल्या नंबरवर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये आम्ही केलेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी महिला दला, पोलीस दलात पंचवीस हजार पोलीस महिलांची भरती करण्याचा आम्ही निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. सन्मानी शेतकरी सन्मान योजना बारा हजार जी होती सहा हजार, प्रधानमंत्री सहा हजार, राज्य सरकार बारा हजारचे आम्ही आता पंधरा हजार रुपये करतोय. पंधरा हजार. प्रत्येकाला अन्न आणि निवारा, या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये. रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंचे भाव एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दोन हजार पर्यंत स्थिर होते. मला वाटतं शेवट शेवटच्या काळात राणेसाहेब पण मुख्यमंत्री होते, बाळासाहेबांनी स्थिर ठेवले ते पण आम्ही तसे स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला. पंचवीस लाख बेरोजगारांना रोजगार देणारा निर्णय आम्ही घेतला. त्यातलं मी केसरकरांचं अभिनंदन यासाठी करतो, त्यांनी चार लाख लोकांना जर्मनीमध्ये नोकऱ्या देण्याचं कॉन्ट्रॅक्ट पण सही केलेलं आहे. आपले चार लाख लोक आणि टोटल पंचवीस लाख लोकांना आपण नोकऱ्या, दहा लाख लोकांना प्रशिक्षण भत्ता दहा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. पंचेचाळीस हजार गावात शेतीवरचे पानंद रस्ते देण्याचा निर्णय घेतला. अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि त्याचबरोबर आपण लाईट बिल वापरता सगळेजण, ते शेतकऱ्यांना जे आपण दिले साडेसात एच पी पंपाची शेती करणारे त्यांचं वीज बिल माफ केलंय आणि घरगुती बिल वापर वीज वापरणाऱ्या माझ्या माता भगिनींना बांधवांना येणाऱ्या बिलात तीस टक्के तीस टक्के सवलत देण्याचा पण निर्णय आपण घेतलेला. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसात विजन maharashtra दोन हजार एकोणतीस आपण जाहीर करणार, कारण शेवटी त्याला हिंमत लागते. आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केला. मी महाविकास आघाडीला विचारू इच्छितो, तुम्ही अडीच वर्षात काय केलं ते सांगा. आम्ही अडीच वर्षात सव्वा दोन वर्षात काय केलं ते सांगतो. सगळे प्रकल्प बंद, मेट्रो बंद, समृद्धी बंद, जलयुक्त शिवार बंद, पाणीच्या योजना बंद, सगळं बंद. काय चालू? आता म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ह्याला स्टे देऊ, त्याला स्टे देऊ, अमक्याला तमक्याला बंद करू, हे प्रकल्प बंद करू, ही योजना बंद करू. अरे सरकारमध्ये आल्यावर चालू काय करणार ते सांगा. सरकार चालू करतं योजना, असलेल्या बंद करत नाही. आणि म्हणून तुमच्या योजनेला देखील ते म्हणाले आम्ही याची चौकशी लावू, इन्क्वायरी लावू, यामध्ये जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. काल म्हणाले दहा दिवस थांबा, एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकतो. कोणाला धमक्या देताय? अरे एकनाथ शिंदे हा हा आंदोलन करून मोठा झालाय, संघर्षातून मोठा पुढे आलाय, जेल भोगून पुढे आलाय. तुमच्या अशा पोकळ धमक्यांना घाबरत नाही. तुम्ही मला हलक्यामध्ये घेऊ नका. हलक्यामध्ये घेतलं म्हणून तुमचा टांगा पलटी करून टाकला, सरकार बदललं आणि माझ्या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. आणि जर सरकार आलं नसतं तर मला सांगा, या एवढ्या योजना आपण सुरू केल्या असत्या? शेतकऱ्यांना बारा हजार देऊ शकलो असतो, एक रुपयात पीक विमा देऊ शकलो असतो, महिलांची लाडकी बहीण योजना चालू केली असते, लाडका भाऊ योजना चालू केली असते.
मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला. एका मुलीने आत्महत्या केली. रात्री साडेबाराच्या बातमीत मी पाहिलं, एक मुलगी इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती, तिने आत्महत्या केली. का? अर्धे पैसे सरकार भरतं, अर्धे पैसे पालक भरत होते, पण पालकांची ऐपत नव्हती. मुलींनी ठरवलं बापावर भार नको म्हणून आत्महत्या केली. मी त्याच क्षणी आमचे चंद्रकांत पाटील मंत्री त्यांना सांगितलं, राज्य कशासाठी, सत्ता कुणासाठी? आपल्या राज्यात तर माझी मुलगी लाडकी बहीण आत्महत्या करते तर या राज्याचा काय उपयोग? आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं, मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए जे काय करायचं ते पूर्ण त्याचा खर्च सरकार उचलणार, आणि तोही निर्णय आपण घेतला. आणि असे निर्णय आपण घेऊ शकलो असतो. म्हणून लोकांच्या मनातलं सरकार हा सर्वसामान्य मुख्यमंत्री आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना या दीड हजाराचं एकवीसशेचं महत्व काय करणार? आणि म्हणून त्याची टिंगल करताय, भीक देताय का, लाच देताय का, विकत घेताय का? असं माझ्या लाडक्या बहिणींना बोलणाऱ्या सावत्र भावांना तुम्ही जे खोडा ज्यांनी घातलाय त्यांना वीस तारखेला जोडा दाखवण्याची संधी तुमच्या हातात आहे. आणि त्यांना विचारा, का आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावण्यासाठी कोर्टात तुम्ही गेले? का आमची योजना बंद केली? का आमची योजना बंद पाडण्याचं काम केलं? हे जबाब जरूर विचारा. आणि म्हणून मी सांगतो, सीएम सीएम म्हणजे कोण? सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. मी समजतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, एक सर्वसामान्य माणूस. आणि हा सर्वसामान्य राज्यातला कॉमन मॅन, याला आम्हाला ताकद द्यायची आहे. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं आहे. मोदीजींनी लखपती दिदी, ड्रोन दिदी, स्वनिधी, जनधन योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना केल्या. आपल्या राज्याला मनमोहन सिंग होते त्यावेळी दहा वर्षात काँग्रेसची सत्ता इथे राज्यात होती, दोन लाख कोटी रुपये दिले. परंतु आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी, मोदी साहेबांनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा लाख कोटी दिले. दहा लाख कोटी म्हणजे दुप्पट तिप्पट नाही, पाच पट. म्हणून आम्ही जातो दिल्लीत.
आपल्या योजना घेऊन जातो, आपले प्रस्ताव घेऊन जातो आणि ते मान्य होतात. आम्ही दिल्लीच्या गल्लीत जात नाही, मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, माझा चेहरा करा, याच्यासाठी नाही जात. आम्ही जातो आमच्या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, आम्ही जातो आमच्या राज्याला योजना आणण्यासाठी, आम्ही जातो योजनांना पैसे आणण्यासाठी, मिळवण्यासाठी. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे, डबल इंजिन सरकार या राज्यात चाललंय. या सरकार केंद्रात महायुतीचं सरकार, मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आहे आणि म्हणून इथं पण महायुतीचं सरकार आणण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ वाट बघतायत कधी वीस तारीख येते आणि महायुतीला मतदान करतोय, धनुष्यबाणाला मतदान करतोय. जिथं धनुष्यबाण आहे तिथं धनुष्यबाण, जिथं कमळ आहे तिथं कमळ, जिथं घड्याळ आहे तिथं घड्याळ. याला निशाणीला मत देण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. दीपकभाई, सावंतवाडीचा परिसर आणखी सुंदर करा. सौंदर्य दृष्टी असलेले नेते कमी आहेत. काही लोक नुसते फोटोग्राफी करत फिरतात, फोटो काढण्यासारख्या गोष्टी निर्माण करता येत नाहीत. पण उठत्या बसता शिव्या शाप, रोज सकाळी उठला शिव्या शाप, संध्याकाळी उठला शिव्या शाप. आणि म्हणून निवडणुका झाल्या की ते गळ्यात कॅमेरा अडकवून त्यांना जंगलात फोटोग्राफी करायला जावी लागेल, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही शिव्या शाप द्या, तुम्ही आरोप करा, पण एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर नाही, कामाने उत्तर देत आला. म्हणून तुमच्या आशीर्वादाने पहिल्या दिवसापासून सरकार पडणार, सरकार पडणार, मुख्यमंत्री जाणार. सरकार मजबूत होत गेलं. सरकारने योजना राबवला, विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सरकार एक अभ्यासू लोकप्रतिनिधी आहे. केसरकरांसारखा अभ्यासू आमदार आपण निवडून दिला आहे, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो, त्याचा मला अभिमान आहे. गेल्या अडीच वर्षात सावंतवाडीत करोडो रुपयांची त्यांनी कामं केली. चांदा ते बांदा सिंधुरत्न योजनेत पंच्याहत्तर टक्के सबसिडीतून त्यांनी अनेक लोकांना फायदा करून दिला. युवक, महिला, मच्छीमार, शेतकरी, महिला बचत गटांना मोठा फायदा झाला आहे. विकास कामामुळे वेंगुर्ला तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतोय. नवाबागच्या समुद्रात ब्रेक वॉटर बंधारा बांधला, आता मच्छीमारांच्या होड्या गाळात अडकत नाहीत. अनेक कामं केली, त्यांनी सांगितले असतील.
परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की आता मात्र या रेवस रेड्डी आपण करतोय, कोकण एक्सप्रेसला गती देतोय, या ठिकाणी पर्यटनाला चालना देतोय. आपण समृद्धी हायवे मुंबई पुणे एक्सप्रेस सारखा Mumbai Sindhudurg access control super express रस्ता बांधतोय. या ठिकाणी चार पाच तासात मुंबईतला माणूस चार तासात इथं आला पाहिजे सिंधुदुर्ग, असा रस्ता आपण करतोय. आणि त्याचबरोबर या कोकणातला जो बाग बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी कोकण विकास प्राधिकरण आपण तयार केलंय. एम I D C पाचशे कोटी, M S R D C पाचशे कोटी, एम एम आर डीचे पैसे सरकारचे हजार कोटी, असं मोठं एक आपण प्राधिकरण केलंय. त्याच्यामधून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी ते भागाभागामध्ये आपल्याला अडवून छोटे मोठे बंधारे असतील जे का असेल ते करून या कोकणामध्ये बारमाही शेती, बागायती शेती या ठिकाणी झाली पाहिजे, ही देखील भूमिका सरकारची आहे. इथला माणूस मुंबई, ठाण्यात, पुण्यात नोकरीला त्याला जायला लागू नये अशा प्रकारचा विचार आपला आहे. आणि म्हणून हे कोकण समृद्ध आणि नैसर्गिक निसर्गाने नटलेलं आहे आणि म्हणून पर्यटनाला एवढी चालना इथं आहे, ही पर्यटनाला चालना देण्याचं काम या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी निलेश, नितेश आणि आपले केसरकर हे तिकडे तीन आहेत नाही आपले, मला वाटतं राणे साहेबांशी मी एकदा बोलत होतो, तर कोकणामध्ये लोकसभेमध्ये उबाठाला एकही जागा मिळाली नाही, पूर्ण कोकण साफ झालं, ठाण्यापासून इथे सिंधुदुर्गापर्यंत. तिथे संभाजीनगरचा गड कोसळला, कारण बाळासाहेबांचे तुम्ही विचार सोडले. ही बाळासाहेबांवर प्रेम करणारी जनता या विधानसभेत देखील कोकणातले सर्वच्या सर्व आमदार महायुतीचे निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आता सर्व ताकद आपली एकत्र आली आहे, एकजुटीचं बळ आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळेल. कारण शेवटी विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे जातोय. आपली निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर आहे. पाऊस आला बघा, पावसाने पण आशीर्वाद दिलाय, म्हणजे दीपक केसरकर यांचा विजय पक्का, nilesh rane यांचा विजय पक्का. धन्यवाद, जय हिंद.
आणखीन विशेष करून हे उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात.
आपण या ठिकाणी आला संपूर्ण सावंतवाडी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला आपले.